शेतकरी मित्रांनो, पाहू शकताय कॉम्प्रेस म्हणजे आपण दाबलं जरी फुल तरी हाही ते पूर्ववत अवस्थेत येतं. झेंडू पीक करायचं असल्यास बाराही महिने या झेंडू पिकाला मागणी झालेली आपल्याला बघायला मिळते. आणि आज मी अशा एका झेंडूच्या प्लॉटबद्दल, झेंडूच्या पिकाबद्दल माहिती घेऊन आलेलो आहे, ज्या व्हरायटीबद्दल माहिती घेऊन आलो आहे, तर ती म्हणजे क्रांती येलो आर्डो सीड्स या कंपनीचं. प्रत्येक शेतकरी झेंडू पीक करत असताना बाराही महिने आपल्याला झेंडू कशा पद्धतीने भरघोस उत्पादन, भले बाजारभाव थोडासा कमी असू द्या, पण जर एकरी ॲव्हरेज जास्त प्रमाणे मिळालं तर निश्चितच शेतकऱ्याचा फायदा होत असतो. म्हणून ही क्रांती येलो ह्या व्हरायटीबद्दल आज मी तुम्हाला माहिती सांगतो. सर्वप्रथम झेंडू पीक, कोणतंही झेंडू पीक करत असाल, विशेष करून क्रांती येलो करत असाल तर लक्षात घ्या, आपण लागवड ही पद्धत आहे तर ही साडेचार आणि पाच फुटाचे बेड म्हणजे साडेचार बाय दीड सव्वा फूट किंवा पाच बाय सव्वा फूट दीड फूट अशा पद्धतीने आपण या झेंडू पिकाची लागवड करू शकतो. सरळ पद्धतीत लागवड करू शकतो, झिगझॅग पद्धतीमध्ये देखील लागवड करू शकतो. सर्वात आधी लक्षात आलं असून तुमच्या इथं आल्यानंतर आपल्याला काय बघायला मिळतंय तर जेवढी रेकॉर्ड ब्रेक फुलकळी तेवढीच फळधारणा झालेली जास्त प्रमाणे बघायला मिळतो. गच्च भरलेलं असं हे फुले, वजनदार फुल आहे. एक झाड ॲव्हरेजली तुम्हाला अडीच ते तीन किलोपर्यंत शेवटपर्यंत फुलं देत असतं. मग लक्षात घ्या, अशी जबरदस्त व्हरायटी आहे. फुलकळी तेवढ्या प्रमाणे आहे. जो आपण दांडी करपा म्हणतो तर हा अतिशय कमी प्रमाणामध्ये येतच नाही अशा पद्धतीची ही व्हरायटी आहे. लागवड केल्यानंतर पंचावन्न दिवसामध्ये चालू होणारी ही क्रांती येलो ही येलो सेगमेंटमधली आर्डोर सीडची व्हरायटी आहे. आता सर्वात महत्त्वाचं येतं तर ते म्हणजे की पावसाळ्यामध्ये जर आपली ही व्हरायटी आली तर पाणी पडून जर फुलं वगैरे सडतात किंवा टीक पडतात तर असं कोणत्याही प्रकारचं यामध्ये प्रॉब्लेम आहे तर हा येणार नाही. किती पाऊस पाणी झालं तरी हे पाणी खाली निघून जाणार आहे, कारण जी दणकट क्षमता म्हणतो आपण ही यामध्ये या झाडाला जास्त प्रमाणे आहे. निश्चितच फक्त क्रांती येलोच लावा असं नाहीये, तर आपण या झेंडू पिकाची लागवड करतेवेळी मल्चिंग पेपरचा वापर करणं गरजेचं आहे, बेडचा वापर करणं गरजेचं आहे. आता काही शेतकऱ्यांकडे काय होतं की मल्चिंग उपलब्ध होत नसतं किंवा काही ठिकाणी मल्चिंग चालत नाही, ड्रिपवर देखील करू शकतो, पाटपाण्यावर देखील करू शकतो. जर आप ज्या शेतकऱ्यांकडे मल्चिंग पेपर नाही त्या शेतकऱ्यांसाठी विशेष करून आपण जर महिन्यातून एकदा डी ए पी असेल, चौदा पस्तीस चौदा असेल यासारख्या खताची यामध्ये तुम्ही इतरही अन्नद्रव्य मायक्रोन्यूट्रंट घेऊन भर लावत असाल, पॉवर टिलर घालत असाल तर निश्चित स्वरूपात ही खतं आपल्या झाडालाही लागू पडणार आहे, मातीची भरही लागणार आहे आणि एकंदरीत झाड मजबूत होऊन ही खतं आपटेक होऊन अशा पद्धतीने तुमच्या पिकाचा फुटवा देखील होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आर्डो सीड्स कंपनीची ही जी काही क्रांती येलो ही व्हरायटी आहे मी तुम्हाला दाखवलेली आहे, पण फक्त व्हरायटीज घ्या किंवा क्रांती येलोच लावा असं नाही. कोणतंही पीक करत असताना खत औषधांचं, फवारण्यांचं योग्य मॅनेजमेंट नियोजन जर असेल तरच शेतकऱ्याला परवडणारं असं हे झेंडू पीक आहे. भले दोन रुपये बाजारभाव कमी असू द्या, पण ॲव्हरेज जास्त प्रमाणे निघत असेल तर निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला उत्पादन झालेलं बघायला मिळतं. आणि एकंदरीतच ह्या क्रांती येलो व्हरायटी जर तुम्ही लावत असाल तर अशा पद्धतीचं नियोजन तुम्हाला झालेलं बघायला मिळणार आहे. आता राहिली गोष्ट, भरपूर शेतकऱ्यांना झेंडू पीक करायचं असल्यास बाराही महिने आपण ही क्रांती येलो करू शकतो. विशेष करून रोपं उपलब्ध होत नाही, बियाणं देखील काही ठिकाणी नर्सरीमध्ये टाकलं जातं ते देखील उपलब्ध होत नाही. तर कसं कराल, तर यासाठी एक नंबर देतो, यावर फोन नक्की करा आणि आजच आपल्या घरी मागवायला विसरू नका झेंडू पिकाची व्हरायटी क्रांती येलो. धन्यवाद.